नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये खेकड्यांचा रस्सा बनवणार आहोत, तेही गावरान पद्धतीने. तर चला वळूया रेसिपी.
आज मी खेकड्यांचा रस्सा बनवणार आहे. त्यासाठी खेकडी स्वच्छ धुवून मोडून घेतलेली आहे. या खाऱ्या चिंबोऱ्या मी घेतलेल्या आहेत. आज आपण गावरान पद्धतीने किंवा मग कोकणी स्टाईलने खेकड्यांचा रस्सा बनवणार आहोत. इथे मी खेकड्यांच्या कवट्यासुद्धा घेतलेल्या आहेत, त्या भरून आपण रशामध्ये टाकणार आहोत आणि त्या कशा पद्धतीने भरायच्या हे सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मग त्यासाठी साहित्य पाहून घेऊया. इथे मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे. मी इथे 4च खेकडी घेतलेली आहे, त्यासाठी अर्ध कप बेसन पुरेसं आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक छोटा कांदा घातलेला आहे. कांदा जास्त नाही घालायचा, नाहीतर तो चरचरीत लागतो. आता आपण यामध्ये पाव चमच हळद घालणार आहोत, 2 छोटे चमच लाल तिखट, 1 छोटा चमच काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण यामध्ये भाजलेल्या कांदा खोबऱ्याचा वाटण घालूया 1 चमच. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंही आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. कांद्याला आणि जे आपण कांदा खोबऱ्याचा वाटण घातलेला आहे त्याला पाणी सुटणारच आहे. थोडंसं मिक्स करून ठेवू आणि थोड्या वेळाने झाकण ठेवून ते बाजूला ठेवूया एक 5 ते 10 मिनिटासाठी. हे बघा, हे आत्ताच असं घट्टसर होतंय. थोड्या वेळाने अजून त्याला पाणी सुटेल, पाण्याची आपल्याला गरजच लागणार नाहीये. असं ओलसर गोळा झाला की आपण ते कवटीमध्ये भरणार आहोत खेकड्याच्या. मी आता यावर झाकण ठेवून बाजूला ठेवते. तोपर्यंत खेकड्यांच्या रशाला फोडणी कशी द्यायची याची तयारी आपण करूया. आता इथे गॅसवर मी एक पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी 3 पळी तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांद्याच्याच बाजूला चॉपिंग बोर्डवर कोथिंबीर होती म्हणून ती सुद्धा दिसते तुम्हाला कांद्यासोबत. कांदा थोडा परतून झाला की त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या घालणार आहोत. इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये परतून घेऊया कांद्यासोबतच, छान असं मिक्स करूया. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला की त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण त्यामध्ये पावडर मसाले घालूया. पाव चमच हळद, 2 छोटे चमच लाल तिखट, मसाल्याला लाल रंग येण्यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमच, पावडर मसाले घालून थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपण वाटण घालूया. 2 चमच कांदा खोबऱ्याचं वाटण, भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे हे. छान असं परतून घेऊया मीडियम गॅसवर. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर मसाल्यांना तेल सुटत चाललेलं आहे पहा. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत, थोडंसं 2 ते 3 चमच. पुन्हा मसाले थोडा वेळ परतून घेऊया, जेणेकरून मसाल्यांमधील कच्चेपणा निघून जाईल. आता आपण यामध्ये मोडून ठेवलेले खेकडं घालणार आहोत. आता थोडं परतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं गरम पाणी घालूया. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्यापेक्षा थोडं जास्तच पाणी घाला, कारण खेकडी शिजायला वेळ लागणार आहे आणि शिजता वेळेस रस्सा आटणार आहे तुमचा. अशा प्रकारे टोटल 1.5 ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. आता या रशाला एक छान अशी दणदणून उकळी येऊ द्यायची आहे. 10 मिनिटं हा रस्सा आपण शिजवणार आहोत. खेकड्यांचा रस्सा इकडे शिजतोय तोपर्यंत आपण खेकड्याच्या कवट्या कशा भरायच्या हे पाहूया. तुम्ही पाहू शकताय बेसन पिठामध्ये आपण कांदा, कोथिंबीर आणि मसाले घातलेले, त्याला आता छानसं ओलावा सुटलेला आहे. तर आपण त्यामध्ये आता पाव चमच ओवा क्रश करून घालणार आहोत. हे मगाशीच घालायला पाहिजे होतं पण मी विसरलेले, काही हरकत नाही, आत्ता घालूया कारण पीठ आपल्याला अजून मळून घ्यायचं आहे. ओवा घातल्यावर अशा प्रकारे पीठ मळून घ्या. यामध्ये आपण थोडंही पाणी नाही टाकलं, पण कांद्याला आणि कोथिंबीरला जो ओलावा सुटला आणि त्याचबरोबर आपण सुकं वाटण टाकलेलं, सुका कांदा खोबऱ्याचं, त्यालासुद्धा पाणी सुटलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण हे गोळा करून आपण आता कवटीमध्ये भरणार आहोत.
हे पहा, अशा प्रकारे गोळा तयार झालेला आहे. आता आपण ते कवटीमध्ये भरून घेऊया. इथे मी खेकडाची कवटी घेतलेली आहे. हे येलो कलरचं आहे, ते खेकडाची अंडी असतात आणि ते पौष्टिक असतात, त्यामुळे ती काढून नाही टाकायची आहेत, ती पण आतमध्ये ठेवायची आहेत असे कोपऱ्याच्या बाजूला. आणि अशा प्रकारे खेकडी भरून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. अशी वरपर्यंत भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली खेकडाची कवटी भरून झालेली आहे. अशाच प्रकारे खेकडांच्या उरलेल्या सर्व कवट्या आपण भरून घेऊया. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझ्या ज्या व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे सर्व खेकडांच्या कवट्या मी भरून घेतलेल्या आहेत. इकडे आपला रसा छान मस्तपैकी असं उकळलेला आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया आणि या रशामध्ये आता भरलेली खेकडं घालूया. भरलेली खेकडं घालत असताना गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे, जेणेकरून खेकडांमधील बेसन पीठ वरती येणार नाही, म्हणून गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. भरलेली सर्व खेकडी रशामध्ये घातलेली आहेत. आता आपण गॅसची फ्लेम वाढवूया आणि याला 7 ते 8 मिनिटं उकळी देऊन घेऊया. त्यामुळे खेकडामधलं पीठ सुद्धा शिजून निघेल. 4 ते 5 मिनिटांनी रशामधलं पाणी सुकलेलं आहे. आता मी यावर थोडंसं अर्धा ग्लास पुन्हा पाणी ओतते. पुन्हा एखाद मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. रसा शिजलेला आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि थोडं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे खेकडांचा रस्सा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे कोकणी पद्धतीने बनवलेल्या खेकडांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Nita's Kitchen Swad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.